नमस्कार, मी डॉक्टर मयूर सावंत. उद्या दिनांक एकोणतीस नोव्हेंबर रोजी सकाळी ठीक अकरा वाजता अ, छत्रपती शिवाजी महाराज व्यापार संकुल शेजारी बैठक होणार आहे. तरच पूर्ण धारूरवासियांना मी विनंती करतो की या सभेसाठी स- सर्व लोकांनी उपस्थित राहावे. माननीय अ, माननीय प्रका प्रकाशदादा सोळंके व महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार अ, बालासाहेब रामराव जाधव यांच्या प्रचारासाठी येणार आहेत. तरी मी सर्वांना विनंती विनंती करतो की सर्वांनी जास्तीत जास्त उपस्थित राहून सभेचे अ, सभा ऐकावी.
अ, सभेची अ, वेळ काय आहे?
सभेची वेळ सकाळी ठीक सकाळी अकरा वाजता सुरू होणार आहे.
सभेचे विशेष नियोजन काय असेल?
अ, सभेचे विशेष नियोजन म्हणजे की अ, माननीय प्रकाशदादा सोळंके आणि माननीय प्र- उपमुख्यमंत्री अजितदादा पवार ह्या मागील चार वर्षामध्ये धारूरमध्ये अ, काय विकास केला प्रशासनाच्या काळामध्ये, ते ह्या विषयावर सविस्तर चर्चा करणार आहे. की जसं की डीपी रोड, पाईपलाईन, रस्ते ह्यावर सविस्तर चर्चा मी बोलण्यापेक्षा अ, उद्या सभेमध्ये ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही माननीय आमच्या श्रेष्ठ माणसाकडून ऐकलेल्या चांगल्या राहतील.
अ, नागरिकांना काय सांगता उद्याच्या सभेसाठी येण्यासाठी?
अ, उद्या सभेसाठी येण्यासाठी अ, सर्वांनी आवर्जून उपस्थित राहावे. धारूरमध्ये काय विकास झाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून हे ऐकावे. हे ऐकल्यानंतर कळेल की तुम्हाला सत्ता कोणाच्या हातात द्यायची. सत्ता हा राष्ट्रवादी पक्षाच्या स- सत्ता हातात दिल्यानंतर काय विकास झाला आणि काय विकास होणार आहे हे मार्गदर्शन होणार आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.